हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर नुकतीच विधानसभा निवडणुकीचं मतदान झालेलं आहे. 21 तारखेलाच मतदान अख्ख्या महाराष्ट्राने केलेलं आहे. तर महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण आता आलेलो आहोत जोगेश्वरीमध्ये. आणि जोगेश्वरी वासियांना काय वाटतंय, जोगेश्वरी वासियांच्या मनात कोणाची सत्ता आहे, जोगेश्वरी वासियांना कुणाची सत्ता हवी आहे, जाणून घेतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग आपण जाऊया. दादा, काय क्या नाम है आपका? काय नाव आहे तुमचं?
मिलिंद मिसाळ.
मिश्रा, क्या लगता है महाराष्ट्र में किसकी सत्ता आनी चाहिए? पहले तो ये बताइए कि आपने मतदान किया है?
येस.
जरा वहाँ पे दिखाइए, मतदान किया है? तर मराठी चालेल? बरं, मग तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल? म्हणजे मतदान करताना कुणाला तुम्ही मतदान केलं?
सध्या जरी बघायला गेलं तरी परिस्थिती बघता मतदान कोणाला करावं हा पहिला प्रश्न होता. पण झालं कसं, आता आम्ही पूर्व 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 शिवसैनिकच आहोत, त्यामुळे आमचं मत हे शिवसेनेला असणार. आता ती कुठलीही शिवसेना हे आम्ही नाही सांगू शकत, कारण मत शेवटी आपलं एक हे असतं, प्रायव्हेट आहे त्याच्यामुळे. पण महाराष्ट्राची यावेळची जी परिस्थिती आहे त्याच्यामुळे सत्तेत बदल होईल असे आशा वाटते.
म्हणजे तुम्ही कोणाच्या समर्थनार्थ आहात, की एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे, कोणाच्या समर्थनार्थ आहात?
असं मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण एक असतं की म्हणजे आम्ही पूर्वीपासून एक आम्ही सांगितलं जसं आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, त्यामुळे आमचं मत तिकडेच जाणार, बाळासाहेबांकडेच जाणार.
मतदान करायला जाताना अशा कोणत्या गोष्टी होत्या ज्या तुम्ही लक्षात ठेवून गेलेल्या की या या, आणि मतदान करण्यासाठी जातानाचे तुमचा निकष काय होता डोक्यामध्ये?
मुळात तर कसं झालं होतं, ह्या गेल्या 2 वर्षात जे उलटपालट झालेले आहेत सगळ्या, आणि नवीन काही योजना येतात किंवा काही येतात त्या आपल्यापर्यंत पोहोचण्यात हे महत्त्वाचं होतं आणि त्या योजना पोहोचवल्या जातात. पण नक्की आता काय आहे त्याच्यात पुढे काय होईल हे आत्ता जेव्हा निवडणूक पूर्ण जेव्हा रिझल्ट येईल त्याच्यानंतर आपण सांगू शकतो. म्हणून ते जाताना आधी कसं होतं की ठीक आहे, आपण एवढं आता इतके वर्ष आपण काम करतोय किंवा काय करतोय, पण त्याच्यात पुढे आता काय करता येईल, नवीन पिढीसाठी काय करता येईल, ते एक डोक्यात ठेवून आम्ही जरा मतदान केलेलं आहे. तर बघूया पुढे रिझल्टवरती.
मागच्या टर्मला सुद्धा मतदान केलं असेल तुम्ही?
नाही, मागच्या टर्मला प्रॉब्लेम असा झाला होता की मागच्या टर्मला आमची नावच कॅन्सल केली होती.
कॅन्सल केलेली?
हो, इलेक्ट्रिक म्हणजे आमच्याकडे एक इलेक्शन कार्ड नव्हतं त्यावेळेला कदाचित माझ्याकडे, म्हणून मी पुढे जाऊ शकलो नाही. पण यावेळेला कसं होतं, माझ्याकडे होतं इलेक्शन कार्ड, मी स्वतः गेलो इलेक्शन कार्डला आणि सांगितलं त्यांना की मला मत करायचं आहे. तर गेल्या वेळेचं मत मत फुकट गेलं होतं, पण यावेळी मी नक्कीच केलेलं आहे.
तुमचे सरकारकडनं काय अपेक्षा आहेत किंवा काय कामं तुम्हाला अपेक्षित होती जी मागच्या टर्मला झालेली आहेत येत्या 5 वर्षामध्ये दोन्ही सरकारकडून, म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे, तर दोन्ही सरकारकडून कामं काय अपेक्षित होती आणि जी झाली आहेत, आणि आत्ताच्या सरकारकडनं तुम्हाला काय कामं अपेक्षित?
उद्धव साहेबांचं म्हणाला तर आपण कोविडमध्ये आपण बघितलंच आहे, कोविडमध्ये त्यांनी जी आम्हाला मदत केली, म्हणजे आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, एक आम्ही स्वतः धंदा करत होतो, पण त्यावेळेला कोविडमध्ये काहीच आम्हाला म्हणजे काहीच खायला पूर्ण हे नव्हतं, त्यावेळेला आमच्या शिवसैनिकांनी आम्हाला मदत केलेली आहे.
हां, त्याच्यानंतर जो कोविडचा काळ गेला, त्याच्यानंतर हे नवीन सरकार आलं. नवीन सरकारमध्ये मला बऱ्याच त्रुटी आढळल्या, पण ते आता त्या सांगू शकत नाही आपण तसं. पण जसं आहे की पैसा पाणी आमचा अडकला गेला, कुठे काही असेल, थोडं कोऑपरेट नाही झालं जसं पहिलं कोऑपरेट होत होतं. पोलिसांची मदत नाही झाली, म्हणजे पोलिसांनी बऱ्याच वेळेला आम्ही रोडवरती धंदे लावले होते त्याला उचलण्यात आले, ते सगळे म्हणजे बरेच त्रुटी गेल्या त्याच्यात. आता बघू या नवीन सरकारकडनं काही अपेक्षा आहेत की ज्याच्याकडून बाहेर आम्ही जे आता मराठी माणसं आपण जी धंद्याला उभी आहोत त्यांना काहीतरी वाढ मिळाली पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
काय नाव आहे दादा तुमचं?
मिलिंद मिसाळ.
ठीक आहे. महाराष्ट्रात सत्ता कुणाची हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आणि निवडणूक पार पडल्यानंतर लोकांच्या मनात काय घालमेल आहे, लोकांना काय हवं आहे किंवा लोकांना कोणाची सत्ता? आपण दादांकडे जाऊयात. दादा, काय नाव आहे तुमचं?
नहीं.
मतदान केलंय तुम्ही? मतदान नाही केलं? वोट किया आपने?
नहीं.
क्यों?
काम करता है इधर.
वोट नहीं किया? अभी इलेक्शन हुआ, कल ही इलेक्शन हुआ विधानसभा.
हाँ, उड़ीसा.
हाँ? आप उड़ीसा से हो?
हाँ.
आप महाराष्ट्र में कितने सालों से रह रहे हो?
ये 5 दिन हो रहा है गांव से आया.
गाँव से. उड़ीसा से आप महाराष्ट्र में 5 दिनों से हो. ठीक आहे. हे दादा ओडिसा ने 5 दिवसांनी आलेला. तर आपण या ताईंकडे जाऊया, त्या ताईंचं काय मत आहे जाणून घेऊयात. ताई, क्या नाम है आपका? वोट किया है?
Yes, I have voted, but I am not a political person.
आप ऐसे दिखा सकते हो?
But I am not a political person.
जरूरी भी नहीं है कि पॉलिटिकल पर्सन होना चाहिए.
But even I don't have any idea about this also, कि मुझे क्या चल रहा है, क्या नहीं.
सिर्फ मुझे एक ही क्वेश्चन पूछना है कि आप वोट करने जा रहे थे तो आपके दिमाग में क्या चल रहा था, कौन सी सरकार आनी चाहिए, किस?
It was my first time, so yes, तो मुझे नहीं पता था कि क्या है क्या है.
Very nice.
मैं मम्मी को पूछ रही थी, मम्मी क्या है करके. So I don't have any idea about this.
First of all congratulations, आपने फर्स्ट टाइम वोट किया है. बट सेकंड थिंग ये है कि आप अभी देख रहे हो एकनाथ शिंदे जो है, देवेंद्र फडणवीस है या फिर उद्धव बाळासाहेब ठाकरे, पूरे जो सरकार है, तो आपको क्या लगता है किसकी सत्ता आनी चाहिए?
No idea, no idea, really no idea. I don't.
Okay, thank you. क्या नाम है आपका?
मेरा नाम राबिया है.
आपने मतदान किया है? मतदान केलंय तुम्ही?
हम्म.
जैसे दिखाइए जी. मुझे बताइए, अब आप जब मतदान करने के लिए जा रहे थे तो क्या आपके दिमाग में चल रहा था कि किसको वोट देना है, क्या करना है, किसको किया आपने वोट?
अभी अपने को कोई भी आए, अपने को क्या मतलब है, कोई भी आए, कोई भी जीते, इससे अपने को मतलब नहीं है.
तो आपने वोट किसको किया? क्या लगता है आपको किसकी सत्ता आनी चाहिए? वो एकनाथ शिंदे जी है उनकी आनी चाहिए या फिर किसी उद्धव बाळासाहेब ठाकरे या कोई और?
उद्धव बाळा ठाकरे आना चाहिए.
क्यों ऐसा है?
बस वो अच्छा काम करते हैं.
उन्होंने अच्छा काम किया इसलिए.
हाँ.
लेकिन अभी तो ये लाडकी बहन योजना जो निकाले, आपने लाडकी बहन योजना का फॉर्म भरा है?
हाँ, भरा है.
आपको पैसे मिले?
पैसा आया.
आया. तो फिर भी आपने उद्धव बाळासाहेब ठाकरे को वोट किया क्योंकि वो तो नहीं दे रहे ना ये.
वो मतलब बहुत अच्छा पब्लिक का अच्छा चाहते हैं वो.
इसलिए इसकी वजह से।
इसके वजह से, हाँ.
और आपको ऐसे डर नहीं लगता कि अगर शिंदे नहीं आएंगे तो ये
कुछ नहीं, ऐसा काहे के लिए डरने का? कोई भी आए, बंद होना चलेगा, ऐसा कुछ नहीं.
योजना बंद हो जाएगी?
ऊपर वाला है ना, देने वाला तो ऊपर वाला बैठा है, खिलाने वाला ऊपर वाला है. हम तुम कौन है खिलाने वाले? कोई भी नहीं है.
लेकिन उद्धव ठाकरे जी ने अभी ये बोला है कि हम लोग 3000 देंगे महिलाओं को, महालक्ष्मी.
देंगे तो भी ठीक, देंगे भी तो ठीक है, नहीं देंगे तो भी ठीक है.
लेकिन आपको वही चाहिए?
हाँ.
महाराष्ट्र में आपको लगता है कि उद्धव ठाकरे जी की सत्ता आनी चाहिए, शिवसेना उद्धव ठाकरे?
हाँ, लगता है.
हाँ, लगता है. ठीक आहे. आपण सध्या तरी बघत आहोत की जनतेला कोणाच्या मुख्यमंत्री किंवा सत्ता हवी. आपण ताईंकडे जाऊ. ताई, काय नाव आहे तुमचं?
कुशाला कोटियन.
काय म्हणताय?
काय बोलू?
काय नाव आहे तुमचं?
कुशाला कोटियन.
काय करता तुम्ही? हाऊसवाईफ आहात?
हा, हाऊसवाईफ.
तुम्ही मतदान केलंय?
हा.
असं दाखवा, असं तिकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. ताई, मला सांगा की मतदान करताना तुम्ही काय बघून गेलात आणि कुणाला मतदान केलं?
कोणाला म्हणून सांग हो, आता आता गेले हे दिले ना, जिंकले ना कोण तर त्याच्या म्हणून सांगेल.
बरं, मग मला एक सांगा की मतदान करताना तुमच्या डोक्यामध्ये
आपण महाराष्ट्रामध्ये आहे म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये हे करायला पाहिजे ना.
तुमच्या डोक्यात कोण होतं? कोणाची सत्ता सध्या हवी आहे? म्हणजे एकनाथ शिंदे हव्यात तुम्हाला, उद्धव ठाकरे हव्यात किंवा दुसरं कोणाची सत्ता तुम्हाला हवी आहे महाराष्ट्रात?
महाराष्ट्रामध्ये आहे ना सगळा, एकनाथ शिंदे आहे.
हां, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला?
हा, भरले. आले नाही पैसे नाही आले, आता आता भरले मी.
पैसे आलेत? मग मग एकनाथ शिंदेला नाही वोट केलं तुम्ही?
<laughs>
केलं. ठीक आहे. सध्या महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे आपण हे जाणून घ्यायचं आहे. दादाला विचारूयात. यंग जनरेशन आपल्याला फार महत्वाचं आहे. काय नाव आहे तुझं?
सॉरी, मराठी नहीं आती.
क्या नाम है आपका?
लुकमान.
मतदान किया आपने?
नहीं.
वोट नहीं किया?
नहीं.
कहाँ से हो आप? मुंबई से हो?
नहीं, यहाँ से नहीं, यूपी से.
कितने सालों से आप या कितने महीनों से आप इधर रह रहे हैं?
इधर तो मैं अभी 3-4 साल से हूँ.
3-4 साल से. तो आपको लगता है कि महाराष्ट्र में किसकी सत्ता आनी चाहिए, आपको ऐसे लगता है?
वो तो मैं वोट डालने गया ही नहीं तो उसे फिर.
नहीं, वोट की ज़रूरत नहीं, बट आपको ये लगता है कि उद्धव ठाकरे आना चाहिए या फिर एकनाथ शिंदे या फिर कोई और आना चाहिए?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
जी.
ऐसे क्यों लगता है उद्धव ठाकरे जी आने चाहिए?
वो आने चाहिए इधर के, वो अच्छे हैं अपने.
आपण त्या दादांकडे जाऊयात, त्यांना विचारूयात की त्यांचं काय मत आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. बाबा, मतदान केलंय का तुम्ही? मतदान केलंय? दादा, तुम्ही मतदान केलंय का? मतदानाचा हक्क बजावता? मतदान केलंय? मतदान नाही केलं? आपने वोट नहीं किया?
आगे जा बोला ना.
<laughs> तर या दादांना प्रचंड चीड आलेली आहे सध्या. पण आपण महाराष्ट्रात सत्ता कुणाची येणार आहे आपण जाणून घेण्याचा हा थोडका प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तर आपण या दादांना विचारतो. दादा, काय नाव आहे तुमचं?
बालू महाडिक.
हा?
बालू महाडिक.
महाडिक. दादा, मला काय सांगाल, तुम्ही मतदान केलंय?
हाँ.
दाखवा असं, तिथे दाखवा, त्यांना दाखवा.
दादा, मला सांगा की मतदान करताना तुमच्या डोक्यात कोणाची सत्ता होती किंवा मतदान करायला जाताना कोणाला वोट केले किंवा काय तुम्ही बघितलं, निकष काय होते?
BJP.
BJP, Bhajap. का म्हणून असं?
का म्हणजे त्यांचं काम आता सध्या चांगलं आहे, म्हणजे आता प्रगतीवरती आहे काम.
कोणाला मग तुम्ही मतदान करून आलेला आहात? शिंदे गटाला, भाजप?
भाजपला.
भाजप. तर दादांना सध्या भाजपची सत्ता इकडे हवी आहे. तर महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार याचा आपण आढावा घेत आहोत जोगेश्वरीमध्ये. आपण या दादांकडे जाऊयात. दादा, काय नाव आहे तुमचं?
मुकेश माळी.
अच्छा, दादा, तुम्ही मतदान केलंय?
हो, केलं ना.
दाखवा असं. दादा, काय सांगाल, म्हणजे मतदान करताना तुमच्या डोक्यात काय निकष होते, काय डोक्यामध्ये होतं तुमच्या की कोणाला मतदान करायचं, काय करायचंय आणि या व्यक्तीने या बोलतात ना, पक्षाने कामं केलेली आहेत?
तर पक्षाने तर कामं केलीच आहे. BJP आणि एकनाथ शिंदे पक्षाचा जोरात चाललेले आहेत. वोटिंग तर त्यांना जसा पडतं, म्हणजे आपल्या मनावरती कोणाला वोट करायचं कोणाला नाही करायचं ते आपल्या मनावरती आहे शेवटी.
बरोबर, अगदी. महाराष्ट्रात कुणाची सत्ता येईल, काय वाटतं तुम्हाला?
तर टॉपवरती तर हे लोकच दिसत आहेत, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हो,
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री बनतील आणि भाजपाची सत्ता येईल?
ते पाठोपाठ तीच सत्ता येईल परत.
का असं, म्हणजे लाडकी बहीण योजना किंवा महिलांसाठी कामं केली म्हणून किंवा
नाही, असं काय नाही. आता लाडकी बहीण योजना ते त्यांनी तर ती स्कीम टाकली होती, आता पुढे ती कोण चालवेल किती चालेल ते काय माहिती नाही आपल्याला. त्याच्यामुळे असं काय नाही, पण आता सध्या तर BJPचा जोर चालू आहे सगळीकडे आणि एकनाथ शिंदे गट पण जोरात चालू आहे. ते काय इंटरव्ह्यू.
बाकी कोणाची सत्ता अशी अपेक्षित नाही आहे तुम्हाला? म्हणजे आतापर्यंत, आता मागच्या टर्मला पण तुम्ही मतदान केलं होतं,
हो, तेव्हा पण तिकडेच गेलो आमचं मग.
मग तेव्हाची झालेली कामं तुम्हाला अपेक्षित होती, ती कामं झाली आहेत?
हो, झालेच झाले जवळजवळ होतात काम, म्हणजे विकास तरी होतोय.
आणि विकास.
विकास चालूच आहे सगळीकडे, काय नाही काय सगळं कुठे काय थांबलं नाही आहे. त्यात लाडकी बहीण योजना टाकून आली कोणी अजून एक प्लस पॉईंट टाकला आहे.
पण मग आता उद्धव ठाकरे आहेत, त्यांनी तर म्हणालेले आहेत की 3000 देणार, महालक्ष्मी योजना काढलेली आहे त्यांनी.
ते तर बंद करणार पण बोलले.
बंद करणार बोलले.
उद्धव ठाकरे साहेब तर एक लाडकी बहीण योजना आम्ही आल्यावर बंद पण करू असं पण बोलले.
हा, लाडकी बहीण योजना बंद करणार, पण ते स्वतः महालक्ष्मी योजना असं चालू करणार बोलले.
तर आले तर चालू करतील ते, आता त्यांच्यावरती आहे. आले तर पाहिजेच होते पहिले,
तुम्हाला सत्ता एकनाथ शिंदेची हवी आहे म्हणजे.
असंच वाटतंय मला तर तेच आहे सध्या तरी.
ते ठीक आहे, आपण जोगेश्वरीमध्ये आहोत. जोगेश्वरी वासियांना कोणाची सत्ता हवी आहे विचारत आपण दादांकडे जाऊयात. दादा, काय नाव आहे तुमचं?
कशाला पाहिजे बा माझं नाव?
नाव काय तुमचं? मतदान केलंय तुम्ही दादा?
काय बा माझं? कुठं?
मतदान नाही केलं तुम्ही?
मी नाही बाबा केलं, मला नाही माहिती.
काय सांगता? मग महाराष्ट्रात कुणाची सत्ता हवी आहे तुम्हाला?
आम्हाला कोणाचे असले त्याचे तर असेल.
तुम्ही असं दाखवा, असं दाखवा.
काय दाखव?
मतदान केलं ते ते अच्छा, पंजा काँग्रेसला वोट करणार आहात म्हणजे तुम्ही?
काँग्रेस कोणाला केलं तर दादा?
मग तुम्हाला असं, तुम्हाला जी कामं हवी होती या सरकारकडून
कोण काम कोण देणार काम करून?
नाही केली का? तुम्हाला असं वाटतं या एकनाथ शिंदेच्या सरकारने?
कोणा सगळ्यांनीच केली.
हां, मग तुम्ही कोणाला समर्थनार्थ आहात, उद्धव ठाकरे किंवा दुसरं कोणी?
कोणीही असो तिकडे बाहेर,
नाही, तुम्ही काय खुश नाहीये म्हणजे तुम्हाला, मला असं वाटतं.
कोणच खुश नाहीत.
हां.
बस सगळे
यंदाच्या सरकारपासून खुश नाहीये तुम्ही, पुन्हा यावी असं नाही वाटत?
सगळे सगळे सारखे नाहीत.
सगळे सारखे आहेत.
हां.
मग दुसरा कुठला चेहरा पाहता तुम्ही की एकनाथ शिंदे नको तुम्हाला किंवा उद्धव ठाकरे नको, त्यांची सत्ता नको किंवा भाजप वगैरे, तर दुसरा कुठला बघता? तर शरद पवार आहेत किंवा काँग्रेस म्हणा, तर दुसरं कुठलं नाही वाटत?
कोण बाबा, मला काय कळत नाही कुठलं याचं बाबा काय.
मतदान नाही केलं बाबा तुम्ही?
केलं बाबा.
अच्छा, काय नाव आहे दादा तुमचं?
टेंबुलकर.
मतदान केलंय तुम्ही?
हो.
दाखवा तिकडे उलट करून दाखवा त्यांना.
हे काय?
दादा, काय सांगाल, म्हणजे तुम्ही मतदान केलेलं आहे, तर आत्ताच्या सरकारने केलेली कामं जी येत्या 5 वर्षात 2.5 वर्षात तर पटली आहेत का तुम्हाला ती कामं, आणि पुन्हा तीच सरकार हवं तुम्हाला हवंय का?
हो.
महाराष्ट्रात कोणाची सत्ता अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, सत्ता बदलल पाहिजे. सत्ता बदल पाहिजे. ह्या लोकांनी आहे ना सरकारी तिजोरी लुटली आहे लाडक्या बहिणीच्या नावावर. हां, आमचेच पैसे देऊन आहे ना आता महागाई किती वाढली आहे. कांदे 80 रुपये किलो, हां, लसूण 400 रुपये किलो, नारळ 20 तर 30 रुपये. हे आज त्याच्यामुळे काय माहिती आहे काय कामं केली आहेत, पण हे तिकडून दिले आणि आमच्या खिशातून पैसे घेतले.
पण मग सत्ता बदलायची बोलताय, लाडकी बहीण योजनेचं तुम्ही एक्झाम्पल दिलं मला, पण आता जे उद्धव ठाकरे यांचं गट आहे, म्हणजे दुसरी सत्ता जर उद्धव ठाकरे यांची जर तुम्हाला अपेक्षित आहे, तर त्यांनी पण महालक्ष्मी योजना काढलेली आहे ज्याच्यामध्ये ती लोक 3000 देतात आहे.
ते फक्त बोलायचं आहे, तीन तीन पैसे पण देणार नाही ते लोक.
नाही, 3 पैसे पण नाही देणार.
नाही देणार, कारण तिजोरीत पैसेच नाहीत मुळात, तर 3000 देणार कुठून?
मग एकनाथ शिंदे जे पैसे देत आहेत 1500 रुपये, आता त्यांनी 2100 रुपये केले घोषित, मग ते
ते तर आहे ना कॉन्ट्रॅक्टचे पैसे लुटून देत आहेत. कॉन्ट्रॅक्टला कुठे बिले दिली आहेत, ते निदर्शनं करतायत आम्हाला पैसे द्या म्हणून. हे पैसे इकडे वळवले.
मग तुम्हाला कोणाची सत्ता अपेक्षित आहे सध्या यंदा?
आता वाटतं की उद्धव ठाकरेची येईल असं वाटतंय.
बरं, मतदान करताना तुमच्या डोक्यामध्ये कोणत्या गोष्टी होत्या, काय निकष होता डोक्यामध्ये मतदान करताना जाताना तुम्हाला काय डोक्यामध्ये होतं की कुठलं कसं सरकार हवं आहे, काय अपेक्षित आहेत कामं?
काय अपेक्षित काय, हे सरकारकडून अपेक्षाच नाही मुळात. कारण आज इथे आहे तर उद्या तिथे आहे. हे नेहमी यांची आहे ना बदलत आहे. आज मी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही दुसऱ्या पार्टीतून गेलात, मग आमचं निवडून दिल्याचा फायदा काय आहे?
बरोबर आहे.
हां.
हेमा मुकेश माळे.
मतदान केलंय? दाखवा दाखवा असं.
<laughs>
ताई मला सांगा, मतदान करताना तुमच्या डोक्यामध्ये काय गोष्टी होत्या की या या पक्षाला किंवा ही सत्ता उभारायची असं?
असं काहीच नाही. आपलं एक नागरिक म्हणून करायचं म्हणून केलं, मत द्यायचं म्हणून दिलं. फायद्याचं असं काहीच.
नाही, पण मग काय वाटतं महाराष्ट्रात कोणाची सत्ता यायला पाहिजे पुन्हा?
कोणाची येणार? शिवसेनाच येते.
शिवसेना कुणाची? शिवसेना दोन जागेवरती आता डिवाइड झालेले आहेत. उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदेच येणार. लाडकी बहीण आहे म्हणजे तेच येणार.
अच्छा, म्हणजे हे पण लाडकी बहीणच आहे, तुम्ही लाडकी बहीण आहे.
हो.
नाही आले, नाही आले.
पैसे आलेच, फॉर्म भरलाय तरी पण लाडकी बहीण झाला तुम्ही?
आम्हाला नाही आले अजून. हो.
फॉर्म भरलाय.
फॉर्म भरलाय म्हणून आता सांगावंच लागेल.
अच्छा, मग लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय म्हणून तुम्ही एकनाथ शिंदे यांना वोट केलं असं काय?
असं काही नाही. पहिल्यापासून आम्ही वायकर साहेबांनाच करत आलो. आता एकनाथ शिंदेना केलं.
एकनाथ शिंदे. बरं, मग आता उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी म्हणालेत की 3000 वगैरे देणार आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यात महालक्ष्मी योजना काढलेली आणि 3000 रुपये देणार.
तसं असं काही समजून आम्ही केलंच नाही वोट. आम्ही आमचं एक नागरिक म्हणून कर्तव्य निभावलंय असं.
तरी आपण या दादांकडे जाऊयात. दादा, काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं?
निशांत चौकेकर.
मतदान केलंय तुम्ही?
नाही.
मतदान का नाही केलं तुम्ही? म्हणजे मुंबईचेच आहात का तुम्ही, महाराष्ट्राचे आहात?
हो, महाराष्ट्र प्युअर मालवणी आहे, कोकणातला.
पण मतदान नाही केलं तुम्ही?
नाही, मतदान नाही केलं. दोन्ही बोटं दाखव.
मतदान, हा तिथे दाखवा दोन्ही बोटं. बरं, मग मतदान का नाही केलं? म्हणजे मतदान न करण्यामागचं महत्वाचं कारण काय?
मतदान न करण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आजचं चाललेलं राजकारण. आजच्या राजकारणामध्ये आपण म्हणतो लोकशाही, लोकशाहीमध्ये लोक कुठे दिसत आहेत? मी तुम्हाला विचार, लोक कुठे दिसत आहेत?
लोकशाहीमध्ये लोक आहेत, पण राजकारणातल्या लोकांनी काम केलं नाहीये किंवा केलंय हे तुमच्या मनात काय ते आम्हाला मेन जाणून घ्यायचं.
हो, मला तेच म्हणायचं आहे. तुम्ही लोकशाही लोकशाही म्हणताय, पण लोक आज नाही दिसत आहेत. आज फक्त नेतेच आहेत सगळीकडे. आज सगळीकडे जे काही आहे ते फक्त राजकारण चालू आहे. सर्वसामान्य माणसांसाठी काही नाही आहे.
बरं, मग आता सध्या तुम्हाला महाराष्ट्रात कोणाची सत्ता हवी आहे? जरी तुम्ही मतदान नाही केलं तरी जागृत नागरिक म्हणून तुम्हाला कोणाची सत्ता अपेक्षित आहे इथे?
अपेक्षित तसं बघायला गेलं तर महायुतीची सत्ता अपेक्षित आहे, कारण ह्यापूर्वीही बरेच सत्तापालट झाले, काही अंशतः बदलही झाले, परंतु ते सर्वसामान्यांपर्यंत पोचले गेले नाहीत. आज ह्याच्या अगोदरही ज्यांची सत्ता होती त्यांनीही बरंच काही करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ज्या काही योजना असेल त्या सर्वसामान्यापर्यंत लोकांपर्यंत पोचत नव्हत्या. आज महायुतीच्या सरकारमध्ये कसं आहे की त्या योजना पोचतायत.
मग महायुतीच्या सरकारमध्ये त्या योजना पोहोचत आहेत तुम्ही असं म्हणतात, पण आता उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी तर घोषणा केलेली आहे की एक्झाम्पल घेऊयात लाडकी बहीण योजनेचं, तर 3000 रुपये देणार म्हणून, आणि जे काही बांधकाम वगैरे सुरू आहे त्या लोकांना हे करणार, लाडका भाऊ योजना काढलेली आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. मग त्यामध्ये आणि यामध्ये फरक काय? ते उलटं यापेक्षा जास्त देणार असं प्रेडिक्ट करत आहेत, सांगत आहेत.
नाही, परंतु आता ज्यावेळी महायुतीच्या सरकारने ह्या योजना काढल्या त्यावेळी त्याला विरोध ह्याच लोकांचा होता की बजेट कुठे आहे, आणि त्याच्या डबल जर हे देत असतील तर त्यांच्याकडे बजेट कुठून येणार आहे? हाही मोठा प्रश्न आहे ना. म्हणजे आता असं झालं आहे ना की सर्वसामान्य माणसाला गाजर दाखवायचं आणि ते घेऊन पळायचं.
आज हे असं झालेलं आहे. त्यांनी 1.5 दिले, आम्ही तुम्हाला 3 देतो.
ठीक आहे, आपण त्या दादांकडे जाऊयात. दादा, काय काय नाव आहे तुमचं? मतदान केलंय? ठीक आहे, आपण जोगेश्वरीमध्ये आहोत. जोगेश्वरी वासियांना काय वाटतं, जोगेश्वरी वासियांच्या मनात कोण आहे आणि महाराष्ट्रात कुणाची सत्ता हवी आहे जोगेश्वरी वासियांना, हे जाणून घेण्याचा आपण थोडका प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तर आपण या ताईकडे जाऊयात. काय नाव आहे तुझं?
काय सोनाली शिंदे.
काय नाव आहे तुझं? काय करतेस तू?
जॉब करते.
किती वर्षाची आहेस तू?
23.
मग तू मतदान केलं असशील यंदा?
नाही, माझं गावी आहे.
गावी आहे. मग नाही गेलीस मतदानाला?
नाही गेली, सुट्टी नाही.
सुट्टी नाही मिळाली.
हां, नाही.
बरं, मग काय सांगशील, म्हणजे महाराष्ट्रात तुला कोणाची सत्ता हवी आहे, की एकनाथ शिंदे पुन्हा यावे असं वाटतंय तुला, की कुणा उद्धव ठाकरे किंवा दुसरं कोणी?
कोणीही चालेल, असं काही नाही.
कोणी? मग तू जर मतदान करायला गावी गेली असतीस तर तुझ्या डोक्यामध्ये काय महत्वाचं असतं, की काय झालं पाहिजे किंवा कोणाची सत्ता आली पाहिजे?
मला जे मला सपोर्ट करतात ना किंवा मदत करतात त्यांची आलीच.
बरं, तू लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय?
भरलाय.
पैसे आले आहेत?
नाही आले.
पैसे नाही आले.
नाही आले.
मग लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असते तर तू नक्कीच एकनाथ शिंदेला केलं असतं, बरोबर?
नाही, असं काही नाही. जे कोण मला हे करेल ना मदत बिदत त्यांना ठीक आहे.
मग आता शिंदे जे सरकार आहे, एकनाथ शिंदेचं जे सरकार आहे, ते मदत तर करत आहे ना, महिलांना मदत करत आहेत आणि त्यातल्या त्यात आता उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की 3000 रुपये देणार, महालक्ष्मी योजना काढली आहे. मग यावर तुझं काय मत आहे?
असं कसं हो? मी नाही सांगू शकत.
मग तुला 3000 महत्वाचे आहेत की 1500 2000 महत्वाचे आहेत, काय वाटतं?
मी नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. ठीक आहे, तर आपण सध्या जोगेश्वरीमध्ये ताईंकडे जाऊया. त्या ताईंना काय मत आहे? ताई, काय नाव आहे तुमचं?
स्वाती.
मतदान केलंय?
हो.
दाखवा असं. मतदान करायला जाताना तुमच्या डोक्यात असं काय निकष होते किंवा कोणाची सत्ता तुम्हाला हवी होती की तुम्ही त्या दृष्टिकोनाने, त्या विचारधारेने तुम्ही मतदान करायला गेले?
नक्कीच मराठी माणूस. <chuckles> ऑब्व्हियसली राज ठाकरेंचंच. पण आता काय आहे, सगळं डिवायडेड झालंय. एकी होती, शिवसेना होती एकत्र, खूप बरं वाटायचं. पण आता विचार करायला लागतो कोणाला द्यावं मत. सगळ्यांचं पॉइंट तेच आहे. पण तरी पण प्रश्न पडतो, खरंच सेफ आहोत का आपण? रात्री जातानाही भीती वाटते कधी-कधी. ट्रेनमध्ये लेट नाईट वगैरे. आता पोलीस असतात म्हणा, पण एवढी भीती नाही. तरी पण कधी-कधी गर्दीत, बसमध्ये धक्काबुक्की होते, खूप चिडचिड होते. तेव्हा कुठेतरी वाटतं, अरे बापरे! आता काय करावं?
पण नक्कीच I think Raj Thackeray.
अच्छा.
Raj Thackeray.
पण मग आत्ता मागच्या टर्मला दोन जणांची सत्ता आपण अनुभवलेली आहे, उद्धव ठाकरेजी आणि एकनाथ शिंदेजी. तर मग आता तुम्हाला त्यांच्या दोघांपैकी कोणाची सत्ता अपेक्षित आहे की दुसरं कोणी?
राज ठाकरेच अपेक्षित आहे.
राज ठाकरे.
हो, त्यांचे आलेले होते आमदार खासदार जे निवडून आले, पण ते फुटले होते. त्या कारणाने त्यांच्यामध्ये खूप फुटी झाली होती. पण नक्कीच वाटतं राज ठाकरे यावं.
मग तुम्हाला असं वाटतं की राज ठाकरेंनीच मुख्यमंत्री बनावं?
नक्कीच त्यांचाच I agree. <laughs>
मग जर असं झालं की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले,
एकत्र आले आनंदच आहे. बाळासाहेबांना कोण विसरून चालेल? खूप आनंद आहे. एक
मग तुम्हाला उद्धव ठाकरेंनी आणि हे जे राज ठाकरे आहेत तर त्यांनी एकत्र काम केलेलं तुम्हाला आवडणार आहे का?
नक्की, नक्की. का नाही आवडणार? नक्कीच आवडणार.
तर आपण सध्या जोगेश्वरीमध्ये आहोत. जोगेश्वरी वासियांच्या मनात काय होतं आणि जोगेश्वरी वासियांना कोणाची सत्ता अपेक्षित आहे हे जाणून घेण्याचा थोडका प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. कॅमेरामॅन स्वप्नील सोबत मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्र, मुंबई.